Sach Live News, हर कदम सच के साथ।
समाजवादी विचाराचा फार मोठा वारसा आहे. आज विविध पक्षात या भागातील लोक काम करत असतील, कुठे ना कुठे त्यांना समाजवादी विचाराचा आपोआप संस्कार झालेला आहे विचारातून. कैलासवासी नारायणराव चिद्रावार साहेब, आमचे तन्वीर काझी साहेब, हाफिजुल्ला खान देशमुख, कैसर देशमुख साहेब, माझे वडील कैलासवासी मशनाराव इलामार साहेब, या सर्वांनी या शहरासाठी एक समाजवादी विचार टिकावं, रुजावं आणि समाजवादी विचारामुळं या शहरामध्ये सर्व जाती धर्मातील लोक गुणागोविंदाने वागावं यासाठी या सर्व समाजवादी विचारांनी लोकांनी आपले आयुष्य या कार्यासाठी झिजवले आहे. यामुळे आज जे आपण देगलूर शहराची परिस्थिती पाहतो, सामाजिक सलोखा जे टिकून आहे, या सर्वांनी त्यांच्या आयुष्यभर केलेल्या कष्टाचं फळ आज आपल्याला मिळत आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या परिसरामध्ये परिस्थिती पाहत आहोत, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होणं, जाती धर्मामध्ये भांडणं होणं हे आपण बघत आहोत. परंतु आपल्या जे लोकांनी देगलूर असं जपलंय, इथे एक वेगळ्या विकासाच्या मार्गावर देगलूर जात आहे. विकासासाठी समाजवादी विचार हा फार महत्वाचा आहे. ज्या ठिकाणी जाती धर्मातील लोक गुन्ह्या गोविंदाला वागतात तिथं व्यापार पण चांगला असतो. आता आपण कुठे आपण गुंतवणूक करायला गेलो तर तिथली परिस्थिती पोषक असेल तर आपण तिथं गुंतवणूक करतो. आज जे बाजारपेठ वाढत आहे, आज जे इथं आपल्याकडे मोठे मोठे हॉस्पिटल उभारत आहेत, आज मोठे मोठे व्यापारी इथं गुंतवणूक करत आहेत. आता काही मोठे मोठे कपडा दुकान आहेत, तिथे 100-100, 200-200 मुलं आपले नोकरीला आहेत. हे शहर शांत आणि व्यवस्थित, सर्व जाती धर्मातील लोक गुणागोविंदाने वागतात, म्हणून इथले व्यापारी इतकं मोठं गुंतवणूक करतात आणि त्यामुळे इथे आपल्या मुलांना काम मिळतो. हे समाजवादी विचाराचा यश आहे. मित्रांनो, हा फार मोठा विचार आपल्याला आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे आणि हे विचार आपल्याला जपायचा आहे. म्हणून आम्ही शरद पवार गटात काम करत असताना आमच्या काही लोकांनी अजित पवार गटात जायचं आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही राजकारण सोडून घरी बसन, त्या भाजपसोबत अलायन्स असलेल्या पक्षामध्ये आम्ही येणार नाही. त्यानंतर याचा पूर्व इतिहास साहेब तुम्हाला सांगतो मी. इथे जनता दल 30, 35, 40 वर्ष सत्तेमध्ये होता, जे महाराष्ट्रात कुठंच नव्हता ते देगलूरमध्ये होता, आपल्याला माहित असेल. जनता दल एवढे नगराध्यक्ष या शहराला कोणताच दुसरा पक्ष दिलेला नाही. म्हणून जनता दल इथं महाराष्ट्रात नसताना या देगलूरच्या लोकांनी, समाजवादी विचाराच्या लोकांनी जनता दलाला सत्ता दिली.
त्यामुळं कर्नाटक सरकारमध्ये देवेगौडाचे चिरंजीव मुख्यमंत्री असलेले, त्यांनी त्यांच्या स्वार्थापोटी भाजपासोबत अलायन्स करून जनता दलाचं कर्नाटकमध्ये सरकार निर्माण केलं. आणि हा विषय घेऊन आमचे वडील मोहसिन अली साहेब, बिस्मिल्ला चिचा, वायजी सर व सर्व त्यावेळेसचे ज्येष्ठ समाजवादी, त्यांनी हे विचार आम्हाला मान्य नाही, तर तुम्ही भाजपासोबत तुम्ही अलायन्स करत असाल जनता दल, तर आम्ही जनता दलमध्ये एक मिनिट राहणार नाही. म्हणून त्यांनी ते पक्षाचा त्याग करून सेक्युलर असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शरद पवार साहेबांच्या विश्वासावर करून आर. आर. पाटलांच्या उपस्थित पूर्णच नगरसेवक, नगराध्यक्ष, पूर्ण पदाधिकारी टीम राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आणि इथल्या 72 मतदारांनी जवळपास 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून मोहसिन अली साहेब, निलावार साहेब, रोहिलावार साहेब, बिस्मिल्ला चिचा या सर्व मंडळीकडून 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या देगलूर नगर परिषद ठेवलेली आहे. कर्नाटक सरकारमध्ये तुम्ही अलायन्स झाल्यावर आमचे लोक एका क्षणात जनता दल सोडून टाकतो, तर इथले काही लोक महाराष्ट्रामध्ये भाजपामध्ये अजित पवार अलायन्समध्ये आहे आणि इथे येऊन सांगतात जोरजोरात की आम्ही राष्ट्रवादी सेक्युलर पार्टी आहे. सांगा, राष्ट्रवादी अजित पवार सेक्युलर पार्टी आहे का? त्यांनी बीजेपी अलायन्स बसून लोकांना सांगत आहेत की आम्ही सेक्युलर आहोत. देगलूरचे लोक फार सुज्ञ आहेत, देगलूरचे लोक फार जाणकार आहेत. त्यांना वाटत असेल की आपण यांना सहज मूर्खात काढू शकतो. मित्रो, एक समाजवादी विचार हा फार मोठा विचार आपल्याला जपायचा आहे. आपण आपल्या लोकांनी जे वारसा आपल्याला दिला आहे, आपल्या सर्वांना एक वारसदार म्हणून या भागात काम करायचं आहे. मित्रो, विरोधी पक्षाकडनं अमाप पैसा इथं खर्च करायला येत आहे, उडवून देत आहे. प्रत्येकाला आमिष दाखवण्यात येत आहे की तुला पण 5 लाख देतो, तुला 10 लाख देतो, कोणाला 3 लाख देतो, कोणाला 20 लाख देतो. या पैशाच्या जोरावर राजकारण करत आहेत आणि त्यांचं राजकारण चालू आहे. आणि आमच्याकडं आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार हमालाचा मुलगा, एका मिस्त्रीचा मुलगा, मिलिटरीमध्ये जवानांची बायकोला आम्ही सर्व उमेदवारी दिलेली आहे. साध्या साध्या कुटुंबातील आम्ही मुलांना उमेदवारी दिलेली आहे आमच्या मोगलाजांनी, मोहसिन साहेबांनी, सर्वांनी. फक्त उद्देश आहे की आमचे उमेदवार उद्या नगरसेवक होऊन लोकांमध्ये काम करावं, ह्या उद्देशानेच आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. मित्रो, त्यांच्याकडे उमेदवार कसले आहेत? पैशाने धनदांडगे आहेत. तुम्ही बघा, एक एक उमेदवार 50-50 लाख, 1-1 कोटी सहज करू शकतो. परंतु मायबाप जनता बघा, हे आमच्या मागे थांबलेले आहे, त्यांच्या पैशाला कधी बळी पडलेला आहे. हे आम्हाला आज सांगताना फार अभिमान वाटतो साहेब. आम्ही फार सामान्य कुटुंबातील लोक आहोत. आम्ही या लोकांच्या जीवावर राजकारण करतो. आम्ही 24 तास या लोकात राहतो. सत्ता असो नसो, 3 ते 4 वर्षापासून प्रशासकीय काळ होता देगलूर शहरामध्ये, पण देगलूर शहराला माहित आहे, मोगलाजांना शिरशेटवार, बालाजांना रोहिलावार, बिस्मिल्ला चिचा, आमचे महमूदभाई, निसार देशमुख, आम्ही सर्वजण नगरपालिकेत आमच्याकडे नगरसेवक पद नाही, आम्ही घरात बसलो नाही. आम्ही सतत सतत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून लोकांमध्ये आहोत, लोकांचे काम करतो, काही उपक्रमामध्ये लोकांचा सहभाग करून घेतो. पण काही लोक 5 वर्ष कुठं दिसत नाही, शेवटच्या एका महिन्यामध्ये येतात, नवीन नवीन स्कीम घेऊन येतात. त्यांच्या स्कीमला बळी पडू नका. त्यांचे स्कीम तात्पुरते स्कीम आहेत. देगलूर शहराच्या विकासासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदापासून ते 27 नगरसेवक पदाचे उमेदवार यांना येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी काँग्रेस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करून येणाऱ्या 3 तारखेला नगरपालिकेवर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा झेंडा लावून आपण इथे सत्ता आणण्याचा आपण एक निर्धार आपण सर्वजण करू. मित्रांनो, माझ्या वडिलांनी आयुष्यभर गोरगरिबांसाठी झटले आहेत. तुम्हाला माहिती आहे, त्यांनी प्रत्येक गोरगरीब लोकांचा न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यांनी असं, त्यांची पूर्ण टीम असेल, सतत आणि सतत ज्या खालच्या लोकांना न्याय भेटत नाही त्या लोकांना न्याय देण्याचं काम आमच्या वडिलांच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून इथे होत आहे. त्याच विचारावर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आमच्या मागे राहा, आम्हाला आशीर्वाद द्या. निश्चितच आम्ही देगलूर शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, असे एक तुम्हाला आश्वासक विनंती करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासहित 27 उमेदवारांना आपण विजयी कराल असं अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.